नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाव किलोच्या प्रमाणामध्ये परफेक्ट असे बेसन लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि हो, रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता आपण लाडू बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतलेलं आहे ते बघूया. अगदी कमी साहित्यामध्ये आहे आणि एकदम परफेक्ट असं प्रमाण मी घेतलेलं आहे आणि तुम्ही सुद्धा ह्या प्रमाणामध्ये अगदी परफेक्ट असे लाडू बनवू शकता. तर इथे मी अडीचशे ग्रॅम बेसन पीठ घेतलेलं आहे, हे चाळून घेतलेलं आहे. त्यानंतर दोनशे ग्रॅम इथे बुरा घेतलेला आहे, याला तगारसुद्धा बोललं जातं. त्यानंतर इथे शंभर ग्रॅम मी साजूक तूप घेतलेलं आहे आणि आपल्याला अगदी दोन चमचे दूध लागणार आहे. आता एका मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला हे पीठ ओतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचाभर तूप घालायचं आणि अगदी थोडं थोडं आपल्याला दूध घालायचं आहे आणि आपल्याला दोन्ही हाताने एकदम रगडून रगडून हे चोळून घ्यायचं आहे, एकजीव करायचं आहे. बघा, अशा पद्धतीने करायचं आणि हातावर घ्यायचं, या पद्धतीने चोळून घ्यायचं आहे. सगळं पीठ आपल्याला चोळून घ्यायचं आहे. प्रत्येक कणाकणाला दूध आणि तूप लागलं पाहिजे, या पद्धतीने चोळून घ्यायचं आहे. तर इथे तूप आणि दूध सगळ्या पिठाला चोळून घेतलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. यामुळे काय होतं, पीठ आपलं छान असं दाणेदार तयार होतं. यामध्ये आपल्याला रवा अजिबात घालायचा नाही आणि घालायची सुद्धा गरज पडत नाही. आता हे सगळं आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथे मी मोठी चाळणी घेतलेली आहे आणि मोठं भांडं घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला हे सगळं चाळून घ्यायचं आहे. अगदी या पद्धतीने आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता, छान असं दाणेदार एकदम रव्यासारखं पीठ आपलं इथे तयार झालेलं आहे. आता हे आपण चाळून घेऊ. तर इथे सगळं पीठ आपण चाळणीने चाळून घेतलेलं आहे आणि थोडेफार जे कण राहतात ते असे रगडून रगडून घ्यायचे आहे आणि एकदम थोडेसे जाडसर राहिलेले ते आपल्याला काढून टाकायचे आहे. तर इथे बघा, एकदम दाणेदार असं हे पीठ इथे तयार झालेलं आहे. तर आता आपल्याला बेसन पीठ भाजून घ्यायचं, त्यासाठी पॅन गरम करायला ठेवला आणि हे सगळं पीठ आपण चाळून घेतलेलं ते सगळं आपल्याला पॅनमध्ये घालून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे, शेवटपर्यंत लो ठेवायची आणि आपल्याला अगदी थोडं थोडं तूप टाकत टाकत भाजायचं आहे. खूप जास्तीचं तूप एकदम टाकायचं नाही, अगदी थोडं थोडं टाकायचं, दोन दोन चमचे टाकायचं आणि पीठ भाजत जायचं आहे. पीठ आपल्याला भाजत असताना याच्या गाठी मोडत मोडत भाजायचं आहे, म्हणजे एकसारखं पीठ आपलं भाजलं जातं, कुठेही करपत नाही किंवा लागल्या जात नाही.
आता हे एकदम आपण लो फ्लेमवर भाजून घेऊ. आता बऱ्याच वेळा काय होतं, बरेच जण यामध्ये रवा टाकतात, पण आपण तसं काहीही करणार नाही. तरीही आपले लाडू टाळ्याला अजिबात चिकटणार नाही, एकदम मौसूद असे हे आपले लाडू तयार होतात. बाहेर दुकानामध्ये जर गेलं तर भरपूर महाग भेटतात, पण घरीच आपल्या फ्रेश साहित्यामध्ये केलं तर अतिशय सुंदर लाडू होतात आणि जास्त दिवससुद्धा हे लाडू टिकतात, अजिबात खराब होत नाही. आता बघा यामध्ये आपण अजून तूप घालणार आहे आणि सतत हलवत हलवत आपण हे हलकंसं सोनेरी रंगावर भाजून घ्यायचं आहे. कुठेही पीठ कच्चं राहायला नको अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. तर इथे आपण दोन स्टेपमध्ये तूप टाकलेलं आणि तुम्ही बघा सगळ्या गाठी इथे मी मोडून घेतलेले आहे. आता जे राहिलेलं तूप आहे ते आपल्याला सगळं यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि खमंग वास सुटेपर्यंत आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. कुठेही कच्चं राहायला नको, नाहीतर लाडू आपल्याला पिठाळ लागतील. आता हे सतत हलवत हलवत आपण खमंग असं भाजून घेऊ. तर इथे आपलं खमंग असं पीठ भाजून झालेलं आहे आणि वाससुद्धा दरवळतोय. या स्पॅच्युलावर बघा तुम्ही एकदम पातळ असं पीठ झालेलं आहे. यावरून समजायचं की आपलं हे पीठ छान असं तूप सुटेपर्यंत भाजलेलं आहे. पीठ हे सगळं ओलसर झालेलं आहे आणि कण न कण एकदम खमंग असा भाजलेला आहे. तुम्ही इथे कलर बघू शकता. आता गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला दोन ते तीन मिनिटे हे सतत हलवत राहायचं आहे. आता दोन ते तीन मिनिटे मिश्रण हलवल्यानंतर लगेच आपल्याला एका मोठ्या भांड्यामध्ये हे काढून घ्यायचं आहे. आता काढून घेतल्यानंतर लगेचच आपल्याला हे हलकंसं पसरून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे मिश्रण कोमट होण्याची वाट बघायची आहे, कारण यामध्ये आपण गरम गरममध्ये जर बुरा टाकला तर आपले लाडू हे पातळ होतील, रेलल्या जातील आणि व्यवस्थित होणार नाही. त्यासाठी आपल्याला कोमट करून घेणं खूप गरजेचं आहे. आता हे आपण कोमट करून घेऊ. हे मिश्रण बोटाला सोसवेल इतपत कोमट झालेलं आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ. बघा या पद्धतीने असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला साखरेत बारीक केलेली वेलची पूड, अगदी अर्धा चमचा घेतलेली आहे. आणि त्यानंतर आपल्याला बुरा घालायचा आहे.
आता बुरा घातल्यानंतर हे सगळं आपल्याला एकजीव करायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. प्रत्येक कणाकणाला बुरा लागला पाहिजे या पद्धतीने चोळून घ्यायचा आहे. बुरासुद्धा कसा बनवायचा त्याचीसुद्धा रेसिपी मी चॅनलवर दिलेली आहे, तिथे तुम्ही बघू शकता. याआधीसुद्धा मी बेसन लाडू कसे बनवायचे त्याची रेसिपीसुद्धा मी दिलेली आहे, तीसुद्धा बघू शकता. कारण मिश्रण पातळ झाल्यावर काय करायचं ह्यासुद्धा महत्त्वाच्या टीप मी त्या रेसिपीमध्ये दिलेल्या आहे, तिथे तुम्ही बघू शकता. आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर इथे मिश्रण आपण सगळं एकजीव करून घेतलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता आपण लाडू वळायचा. आता तुम्हाला किती मोठा करायचा, छोटा करायचा त्यानुसार तुम्ही मिश्रण घ्यायचं आहे आणि त्या पद्धतीनेच लाडू बांधून घ्यायचा आहे. जसं जसं आपण लाडू वळत जातो तसं तसं आपल्या हाताच्या उष्णतेने तूप सुटत जातं आणि एकदम छान असा चमकदार आपला लाडू तयार होतो. फक्त पीठ भाजण्याची ही काळजी घ्यायची आहे, कुठेही करपू द्यायचं नाही, नाहीतर लाडू बांधताना त्यावरती काळे काळे स्पॉट येतात, त्यामुळे मग व्यवस्थित लागत नाही आणि लाडू बिघडण्याची शक्यता असते. बघा, लाडू वळल्यानंतर असा हातावरती थोडासा घोळून घ्यायचा आणि त्यानंतर तुम्ही लाडू बघू शकता, कुठेही रेललेला नाही आणि तुम्ही शाईन बघू शकता, अतिशय छान आलेली आहे. आता ह्याच पद्धतीने आपण लाडू वळून घेऊ. पण तुम्हाला एकसारखे लाडू जर हाताच्या ज्या मुठीमध्ये व्यवस्थित होत नाही तर त्यासाठी काय करायचं, अशी छोटीशी वाटी घ्यायची आणि त्या वाटीमध्ये भरायचं, हलकंसं दाबून भरायचं आणि जेवढं मिश्रण येईल तेवढ्यामध्ये आपल्याला लाडू वळून घ्यायचा. म्हणजे पटपट लाडू वळलाही जातो आणि एकसारखाही होतो, दिसायलाही छान दिसतात. यामध्ये आपण पाण्याचा शिंतोडा वगैरे काहीही दिलेला नाही, त्यामुळे लाडू अतिशय छान होतात आणि महिनाभर मस्त असे टिकतात. आता ज्या आजी आजोबांना दात नाही ते सुद्धा अगदी आवडीने खातील आणि टाळ्याला सुद्धा चिकटणार नाही. अतिशय मस्त असा लाडू वळून तयार झालेला आहे. आता ह्याच पद्धतीने आपण सगळे लाडू वळून घेऊ. तर इथे आपले सगळे लाडू बनवून तयार झालेले आहे, अतिशय सुंदर झालेले आहे, एकसारखे बांधलेले आहे आणि छोटासा लाडू शेवटचा राहिलेला तो अगदी छोटा झालेला आहे आणि तुम्ही इथे लाडू बघू शकता, एकदम सॉफ्ट असं झालेला आहे. तुम्ही बघू शकता आपण यामध्ये बुरा वापरलेला आहे, त्यामुळे आपल्याला दुसरं काही टाकायची, रवा टाकायची गरज नाही आणि दाणेदार झालेला आहे, टाळूला अजिबात चिकटणार नाही. मी सांगितलेलं प्रमाण हे वजनी सांगितलेलं आहे. वजनी सांगितल्यामुळे काय होईल, तुमचेसुद्धा लाडू अगदी परफेक्टच होतील. तर ह्या दिवाळीला तुम्ही अशा पद्धतीचे बेसन लाडू जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.